राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला असून उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी आता घोंगडी बैठकीच्या माध्यमातून मराठा समाज बांधवांशी संवाद साधायला सुरुवात केली आहे. या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी बार्शीतील आमदार राजेंद्र राऊत यांच्या भाषणाचा संदर्भ देत त्यांच्यावर टीका केली होती. त्यानंतर आमदार राऊत यांनीही जरांगेंना थेट आव्हान दिलं. त्यावरून मनोज जरांगे आणि आमदार राऊत यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचे दिसून येते. आमदार राऊत यांनी आज पत्रकार परिषद घेत मनोज जरांगे यांच्या सोशल मीडिया टीमकडून होत असलेल्या टीकेवर बोलताना आमदार रोहित पवार यांना लक्ष्य केलं. मनोज जरांगे यांचा सोशल मीडिया रोहित पवार यांच्याकडून मॅनेज केला जात असल्याचा दावा राऊत यांनी केलाय. तसेच शरद पवार यांचा बार्शी दौरा झाल्यापासूनच बार्शीत माझ्याविरुद्ध राजकारण होत असल्याचंही त्यांनी म्हटलं. मनोज जरांगेंना नेमकं काय हवंय एकदा त्यांनी ठरवून ड्राफ्ट तयार करावा, मग रोज सह्याद्रीला बैठक करून हा विषय मार्गी लावू. सगळे सोयरेच्या मुद्द्याला 7 लाख हरकत आल्या आहेत, त्यामुळे कायदेशीर लढाई होणारच आहे. मराठा बांधवांना हात जोडून विनंती आहे की कायदेशीर लढाई करण्यासाठी जे जे केलं पाहिजे ते करूयात, पण हे आंदोलन भरकटत आहेत. प्रत्येक वेळी त्यांची मागणी आणि भूमिका बदलली आहे. आम्ही त्यांना विनंती केली आहे की तुम्ही सांगाल ते वकील देऊ, पण ते म्हणतात वकीलही मीच आणि जज पण मीच. म्हणजे प्रश्न सोडवायचं की असंच घोंगडं भिजत ठेवायचं आहे, असा प्रश्नही राऊत यांनी विचारला आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.